shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि एकोणावीस डिसेंबरला हा मार्गशीर्ष महिना संपणार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिन्याला अतिशय पवित्र आणि शुभ मानले जाते तितकेच महत्त्व मार्गशीर्ष महिन्याला सुद्धा दिले जाते. हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो. महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक घरामध्ये स्त्रिया आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरात सुख शांती समृद्धी टिकून राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासू नये यासाठी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचे व्रत करत असते. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत इतके प्रभावी मानले जाते की जी स्त्री भक्तिभावाने आणि श्रद्धेने हे व्रत करते त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व अडचणी समस्या या दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. मराठी महिन्यांमध्ये असलेला नववा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना हा भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा भगवान श्रीकृष्णांना प्रिय असणारा महिना आहे. कारण तो गीतेच्या शिकवणीचा काळ मानला जातो. परंपरेनुसार भगवान श्रीकृष्णाने या महिन्यात भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला धर्म, कर्तव्य आणि सत्याचे दिव्य ज्ञान दिले. म्हणून मार्गशीर्ष ज्ञान, आत्मसाक्षात्कार आणि धर्मकतेच्या प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. मार्गशीर्ष हा जो महिना आहे तर हा शांत आणि सात्विक असतो. या महिन्यामध्ये वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो, व्रत करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकदा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या झाडाला नक्कीच स्पर्श करा. हा स्पर्श केल्याने घरात गरिबी नावालाही उरणार नाहीत. मुलांच्या सर्व अडचणी संपून फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे.
मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवशी करू शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त या एका झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती विशेष महिन्यात त्या झाडांची पूजा केल्याने आपल्याला ती दैवी शक्ती जी आहे तर ती प्राप्त होत असते आणि त्या झाडाची पूजा केल्याने, त्या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होत असतात. आणि म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाला स्पर्श करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. गुरुवारी तुम्हाला नाही शक्य झाले तर मग तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालेल, कारण गुरुवार हा जो दिवस आहे तर हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. या महिन्यामध्ये आपण गुरुवारचं व्रत करत असतो, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर गुरुवारी तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपल्या प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी कितीही मेहनत केली आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला, प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. परंतु जर तुम्ही हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तसेच हा उपाय केल्याने घरात धन, संपत्ती, पैसा हा कायम टिकून राहील, प्राप्त झालेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहील. तसेच घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतील. तसेच हे झाड इतके प्रभावी मानले जाते की या झाडाची या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा केल्याने घरातील इडापिडा, नजरबाधा, दरिद्री, गरिबी ही सुद्धा दूर होते. तसेच हा उपाय केल्याने सर्व दोषांपासून मुक्तता मिळते आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तर यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे शमीचं झाड. ज्योतिषशास्त्रानुसार शमीचे झाड हे अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. यश आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी या झाडाला स्पर्श करणे अतिशय शुभ मानले जाते. शमी वृक्ष हा नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मदत करतो. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात. आणि म्हणून आपल्याला गुरुवारी किंवा इतर कोणत्याही दिवशी या झाडाला एक लोटा जल आणि त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकून हे जल अर्पण करायचं आहे. त्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील मनोमन इच्छा जी आहे तरी तुम्हाला व्यक्त करायची आहे.
यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. शास्त्रानुसार पिंपळाचे झाड हे देखील खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे, कारण पिंपळाचे झाड जे आहे तर ते चोवीस तास ऑक्सिजन देत असते आणि म्हणून आरोग्याच्या दृष्टीने हे झाड खूप महत्त्वाचे आहे. तेवढेच आध्यात्मिक महत्त्वसुद्धा तितकेच आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार या झाडामध्ये भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण आणि या झाडाच्या पानांमध्ये साक्षात धनाची देवी माता लक्ष्मीचा वास आहे. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा केल्याने, या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि आपण जी काही प्रार्थना करतो तर ती थेट देवांपर्यंत पोहोचत असते. आणि म्हणून आपल्याला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायच्या आहेत आणि हे जल जे आहे तर ते पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जल अर्पण करून झाल्यानंतर ना या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर ना आपला उजवा हात या झाडाच्या खोडाला लावायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा जी आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यावर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते, घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. यानंतर पुढचं झाड आहे ती म्हणजे तुळस. तुळस ही आपल्या सर्वांच्याच घरी असते. तुळशीला हरिप्रिया, विष्णुप्रिया असे सुद्धा म्हटले जाते आणि लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे तुळस आहे. जर आपण नित्यनेमाने तुळशीची पूजा केली तर आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न हे येत नाही आणि घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. आणि म्हणून आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक गुरुवारी तुळशीला एक कपभर तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे दूध आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. सोबतच तुळशीपाशी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली मनोमन इच्छा व्यक्त करावी. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, घरामध्ये श्रीमंती येते, तसेच देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते.
आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जितकं महत्त्व गुरुवारच्या व्रताला आहे तितकेच महत्त्व तुळशीच्या पूजेला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही गुरुवारचं व्रत करा नाहीतर करू नका, परंतु आपल्याला गुरुवारी नित्यनेमाने तुळशीची पूजा ही आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होते. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि घरातील नकारात्मकता, वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे बेलाचे झाड. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खंडोबा नवरात्र साजरी केली जाते, चंपाषष्ठी सुद्धा असते आणि चंपाषष्ठी, खंडोबा नवरात्र हे भगवान खंडोबाला म्हणजेच भगवान शिवांना समर्पित असणारा दिवस आहे. आणि भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडाची पूजा करायला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला बेलवृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे आणि मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. बेलाच्या झाडाजवळ आपण ही इच्छा व्यक्त केल्याने ती इच्छा साक्षात शिवशंकरांपर्यंत पोहोचते, कारण बेलाच्या झाडांमध्ये साक्षात शिवाचा वास असतो. त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपल्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्याभोवती एक संरक्षण कवच जे आहे तर ते सुद्धा निर्माण होते. यानंतर पाचवे झाड आहे ते म्हणजे औदुंबराचे झाड, ज्याला उंबराचे झाड असेही म्हटले जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती साजरी केली जाते आणि या औदुंबर वृक्षामध्ये सुद्धा साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. या महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती जी आहे तर ती साजरी केली जाते. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर कधीही उंबराच्या झाडाला स्पर्श करून हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे.
आणि सोबतच एक चमचाभर तुम्हाला दूध टाकायचं आहे. यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना आपल्याला हा दिवा सर्वप्रथम त्या झाडापाशी प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या झाडाला हे जल अर्पण करायचं आहे. झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. दत्तगुरूंचंच नामस्मरण करायचं आहे. असं केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होतात. दत्तगुरूंचा आपला भरभरून आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होतो आणि हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होते. तर अशा पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये या पाच झाडांची पूजा जी आहे तर ती अवश्य करायची आहे. जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या झाडांची मनोभावे श्रद्धेने जर पूजा केली आणि हा उपाय जर केला ना, शंभर टक्के तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. तसेच हा उपाय केल्याने घरात असलेली गरिबी, दरिद्रता ही मुळासहित नष्ट होईल आणि म्हणून प्रत्येकाने मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.